काही गोष्टीचा गंभीरपणे विचार करा साहेब. सरकारने खरं तर हा आरक्षणाचा जो काही वाद आहे, आरक्षण देण्याची जी प्रक्रिया आहे, एकदा कायमस्वरूपी मिटवली पाहिजे. प्रचंड नुकसान होतंय गावगाड्यामध्ये, प्रचंड नुकसान होतंय जाती जातीमध्ये विद्वेषामुळं. आज प्रत्येक जात प्रत्येक जातीच्या विरोधात विनाकारण उठवली जाते. प्रत्येक जण एकमेकाचा शत्रू होतोय. तुम्ही कुठल्याही जातीचं उदाहरण घ्या, तुमच्या आसपास वेगळ्या जातीचा माणूस कदाचित तुम्हाला शत्रू वाटायला लागेल. त्याची काय चूक आहे? त्याला जे काही मिळालंय, तुम्हाला जे काही मिळणार आहे ते सरकार आणि शासन देणार आहे. सगळ्यात महत्वाचं भारतीय राज्यघटना देणार आहे, त्याच्यात जे असेल तेच तुम्हाला मिळणार आहे. पण तसं होतंय का? अहो, नेते सोयीच्या राजकारणासाठी आणि काही टोळके स्वतःच्या स्वार्थासाठी विनाकारण जाती जातीमध्ये विष पेरतायत. हा बघा, हा असा आहे ना की तो गावावरून सोडलेला वळू आहे, त्याला फक्त विष कालवायचंय आणि स्वतःची घरं भरायचे. जे जे जातीचे लेबल लावून फिरतायत ना, जे जे जातीच्या संघटना काढून फिरतायत, जे जे या या जातीचा मीच मसीह आहे म्हणून सांगणारी जी लोक आहेत ना, ते जातीला विकायला सुद्धा कमी करत नाहीत. तो अत्यंत गरीब समाजाचं नेतृत्व करतो, गरीब जातीचं नेतृत्व करतो आणि त्याच्या घराला इटालियन मार्बल असतं, त्याच्या घरामध्ये सगळ्या सुखसुविधा असतात. येतात कुठून हो? काही दोन पाच वर्षापूर्वी जर मागचा इतिहास पाहिला तर गाडी चालवायला नव्हती साहेब त्याच्याकडं, पण आज आज तो विमानाने प्रवास करतोय आणि तिकडं दिल्लीत पोहोचला, मुंबईत पोहोचला तर सांगतोय आत्ताच विमानाने गेलो होतो. हे एवढी प्रगती आली कुठून? ही फक्त समाजाच्या जीवावर. समाज भोळा बाबडा असतो. कुठल्याही जातीचं उदाहरण घ्या, तुमच्या गावामध्ये एक दहा बारा जातीचे लोक राहत असतील, वेगळ्या वेगळ्या जातीचे लोक जरी असले त्यांचा धर्म एकच असतो. वेगळ्या वेगळ्या धर्माचे लोक असतात, त्यांचा उद्देश एकच असतो, त्यांची नाळ एकच असते, ती म्हणजे भारतीय. वेगळ्या वेगळ्या जातीचे लोक सुद्धा कधीच आयुष्यात एकमेकाचे शत्रू नसतात, अजिबात नसतात. गावात जर एखाद्याचं लग्न असेल, संतोष शिंदेच्या घरचं जर लग्न असेल, सगळी लोक मदतीला येतात. तो सुद्धा इतर लोकांकडे जातो. हे कशामुळं? सामाजिक सलोख्यामुळं. लहानपणापासून सगळे एकत्र खेळलेले असतात, बागडलेले असतात, शाळेत गेलेले असतात. अहो, लग्न करेपर्यंत होईपर्यंत जाती सुद्धा माहीत नसतात आणि पाहुण्या रावळ्यातली पोरगी फिक्स असते नात्या गोत्यातली, त्याच्यामुळे तिथं पण जातीचा प्रश्न येत नाही. कदाचित कुठल्या तरी एखाद्या प्रकरणामध्ये एकमेकाची जात विचारली जाते. आज तसं आहे का? साधं मी काही दिवसापूर्वी मागं पण उदाहरण दिलं होतं, आता तर इतकं भयानक आहे की कल्पना शक्तीच्या बाहेर.
आणि इतकं वाईट वाटतं की जाती इतक्या, म्हणजे घरात दोनच माणसं आहेत आणि दोनच घर आहेत, त्या दोन्ही घरात मिळून लय झालं चार पाच माणसं आहेत. त्या एका जातीचे दोनच घर आहेत, पण त्यांची सुद्धा जातीची कट्टरता एवढी भयानक आहे. अरे दादा, तू अल्पसंख्याक नाही म्हणजे तुला मोजत सुद्धा नसतील गावातली लोक कशात. मी त्याच्याकडे गेलो होतो, माझ्या मित्राचं काम होतं म्हणून गेलो. म्हणलं अरे हा हा माणूस कुठे आहे, आपण त्याला भेटू, कारण त्याचं काम चांगलं आहे. तो म्हणला कुठला, त्या जातीचा. नको म्हणला त्याच्याकडं, सध्या लय माजलेत. अरे म्हणलं कसं काय? नाही म्हणला ते म्हणजे स्वतःला फार शान समजत. अरे म्हणलं त्याच्या गावात लय झालं एक शे दोनशे मतदान असेल किंवा कशाच्या जीवावर. नाही म्हणला त्याला वरून पैसा येतो. म्हणला अरे वरून कुठून पैसा येतो? नाही म्हणला वरून पैसा येतो त्याला, त्याच्यामुळं त्याचं सगळं वेगळंच आहे म्हटलं. मी म्हणलं असं काय करतोय तो? बर तो शेतकरी आंदोलनात असतो, तो वेगळ्या वेगळ्या चळवळीच्या आंदोलनात असतो, असं काय करतो की जो त्याला वरून पैसा येतो? तो फक्त राष्ट्रीय स्तरावर काही जाती छोट्या छोट्या असतात आणि सगळे एकत्र मिळून एकमेकांना मदत करणारी लोक असतात. जसं गुजराती, मारवाडी किंवा राजस्थानी कुठून पण येऊ द्या, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विस्तारलेले आहेत. एक मान्सून माणूस जर खाली असेल तर त्याला लगेच बाकीचे व्यापारी पैसे गोळा करून त्याला मदत करतात. अरे म्हणलं तुम्ही आम्ही तर इथले भूमिपुत्र आहे, तुम्ही असं बोलायला कसं काय पाहिजे? बर जर इथंच एखादा म्हणजे हिंदुत्ववादी विचारसरणीचा आला तर तो त्याला जातीच्या नजरेतून बघतो का हिंदू म्हणून बघतो? तो म्हणला हिंदुत्व तुमचं शहराला किंवा निवडणुकीच्या काळात, इथं कट्टर जातीचे शत्रू आहेत. जो स्वतःला हिंदुत्ववादी किंवा एखादा पुरोगामी असू द्या, तो अजिबात जाती काही वगैरे मानत नाही, पण त्याचं गावगाड्यातलं शत्रुत्व सुद्धा जातीवरच अवलंबून असतं. मी म्हणलं हे असं का होतंय? ते म्हणला आमच्या गावात दोन गट झालेत, दोन टोळ्या झाल्यात. एकाला शासनाकडून मिळतं, योजना मिळतात किंवा जो लाभधारक आहे आरक्षणापासून प्रत्येक गोष्टी, आणि दुसरे ज्यांना काहीच मिळत नाही पण त्यांना पाहिजे. अशी काय म्हणलं तसं तर सत्तर टक्के सगळ्यांनाच मिळतं, असं काय तू सांगतोय? आणि काही लोक जे तीस टक्के ते बरोबर घेण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे शंभर टक्के कुठलाही भारतीय नागरिक असू द्या त्याला शासनाचे किंवा इतर गोष्टीचे लाभ होतातच. तो म्हणला असं काही नाही, त्याच्या डोक्यामध्ये एवढं ठासून भरलं होतं की ही सगळी माणसं शत्रू आहेत आणि तूच एकटा शान आहे, किंवा मीच एकटा एवढा शान आहे की बाकीचे सगळे नालायक आहेत. साहेब इतकं वाईट गोष्ट आहे, इतकं वाईट चाललंय सध्या. आणि सध्या आरक्षणाचे आंदोलन सुरू आहे. मराठवाड्यात जा तुम्ही, हे मी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरचं उदाहरण दिलं. जरा मराठवाड्यातल्या लोकांना जर फोन केले ना तर आता जातीवर बोलायला लागलेत.
आता टोकाचं बोलायला लागलेत. आता राजकीय शत्रू वैयक्तिक शत्रुत्व घेऊन फिरतायत. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या जातीचे किंवा प्रवर्गाचे ऑलरेडी सेल केलेलेच आहेत, ते सुद्धा आता बळकट झालेत. पण त्यांचा नेता एकच असतो, तो जो आदेश देईल तोच त्यांना प्रमाण मानावा लागतो. पण असं का झालंय साहेब? प्रबोधन चळवळी मातीत गेल्यात, मी लिहून देतो. कितीही प्रबोधन करा, जातीच्या भिंती, उतरंडी आणि कडवट भूमिका सगळ्या प्रबोधन चळवळीची वाट लावून टाकतात. आणि धर्माधर्मात, जाती जातीत जी काही विष कालवलं जातंय ते अजून त्याच्यापेक्षा भयानक झालंय. प्रबोधन करायचं किती आणि चळवळी वाढवायच्या किती, काम करायचं किती, हा संशोधनाचा विषय निर्माण झालाय. वेगळं सांगायची गरज नाही. आणि हे जर असं चालत राहिलं तर टोकदार त्या शत्रुत्वाच्या भिंती माणसा माणसात राहणार नाही. म्हणून कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कोणीतरी पुढे आलं पाहिजे. आणि आपल्याकडे कायदा सुव्यवस्था आहे, आपल्याकडं म्हणजे परिवर्तनाची वाटचाल आहे, पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, आणि तिथं प्रतिगामी किंवा अविचारी लोक इतकं विष कालवतायत. म्हणजे काल परवा तर मी एक आंदोलन बघितलं, बदनामी केली एकाने, झाली एकाची, आणि हा एवढ्या शिव्या देतोय, हा सगळा त्या निवडणुकीचा राग काढतोय. म्हणजे कोण काय करतंय, कोण काय बोलतंय याच्याशी ताळमेळ नाही. मन मात्र कलुषित झाले. त्याच्यामुळं सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून एकदा हा जाती जातीतला वाद, आरक्षणाचा वाद किंवा अजून कुठला वाद एकदा मिटवा राव, एकदा देऊन टाका जे काय आहे ते, पण ते घटनात्मक चौकटीत द्या. नाही दिलं तर परत फेटाळलं जातं, परत कोर्टात जातात, परत नाश होतो आणि परत शून्यापासून लढाया सुरू कराव्या लागतात आणि परत विरोधाला परत सुरुवात होते. थांबलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, थांबलं पाहिजे की नाही? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.